मंडळी नमस्कार. आत्ता जे आपण ऊस पीक पाहतोय, नक्कीच तुम्ही म्हणणार की हे लागणीचं पीक आहे, लागण आहे. पण मित्रांनो, ही लागण नसून हे ज्या क्षेत्रामध्ये म्हणजे ज्या पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये दोनशे तीस टन ऊसाचं उत्पादन घेतलं अशा क्षेत्रातलं हे खोडवा पीक आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आता की हे इतकं खोडवा पीक चांगलं तुम्हाला याच वर्षी कसं पाहायला भेटलं. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं जे हे खोडवा पीक आहे ते आता किती महिन्यात झालं? आता
ही चार महिन्यात झाले.
चार महिन्याचं हे खोडवा पीक आहे. तर आता ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही पूर्वी लागणीला ही टेक्नॉलॉजी आपली वापरली होती, बरोबर ना?
वापरली ती. हो.
हां, तर ह्या किती क्षेत्र आहे?
पंच्याहत्तर गुंठा.
पंच्याहत्तर गुंठ. पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये तुम्हाला किती ऊसाचं उत्पादन निघालं त्यावेळेला?
दोनशे तीस टन निघाला.
पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये दोनशे तीस तीस टन ऊसाचं उत्पादन काढलं होतं. आणि आता त्याच क्षेत्रातलं हे खोडवा पीक आहे. तर मंडळी, अतिशय जोरदार असे पीक दिसतंय. तुम्हाला पानामध्ये बदल कसा जाणवतोय?
पानं काळुकी आहे, रुंदी आहे पानाची.
अच्छा, काळोखी आहे, रुंदी आहे. बरं, आता हे पाच महिन्यात सांगताय तुम्ही, तर आतापर्यंत रासायनिक खतांचा किती वापर केला आहे?
आत्तापर्यंत रासायनिक खताचं एक चिवी चिवीचं पोतं, युरिया एक पोतं आणि मॅग्नेशियम सल्फेटची एक बॅग आणि मायक्रोन्यूट्रन असं चार वेळाच सोडलेलं आहे त्याला.
हां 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 पंच्याहत्तर गुंठ्यासाठी एवढंच.
पंच्याहत्तर गुंठे एवढं.
अंदाज किती खर्च केला आहे
अंदाज एक पाच हजार रुपये झाला असेल.
आतापर्यंत पंच्याहत्तर गुंठ्याला पाच महिन्यामध्ये?
हो.
बरं, शिवाय आता तुम्ही मंचिंग पण केलं आहे. हां हां, आता हे पाला पाहतोय आपण, मंचिंग पण केलेलं आहे तुम्ही.
मल्चर मारला, डबल मल्चर मारला.
आणि तिची आता जाडी पाहता, लांबी कांडीची पाहता काय वाटतंय?
पेऱ्यातलं अंतर चांगलं आहे, जाडी चांगली आहे पेरीची.
हां, अच्छा, आता हे दोन हजार चोवीस चालू आहे आणि पूर्णपणे म्हणजे पाणी नाही तुमच्या भागामध्ये, तर इतकं कमी पाणी असताना पण हे तुमचं खोडवा पीक आता दिसतंय आपल्याला, खूप चांगलं दिसतंय. तर ह्या असं पीक तुमच्या परिसरात आहे का?
आत्ता सध्या तरी नाही तसे.
नाही आहे.
खोडव्याचं पीक असं म्हटलं तर आप एवढाच प्लॉट आहे.
अच्छा अच्छा, पाहता क्षणी असं वाटतं की लागण असावी.
हो हो.
नाही, कोण जरी आलं पाहिलेलं तर म्हणतील की हे लागणच आहे, पण हे लागण नसून खोडवा आहे. अच्छा, तर काय अपेक्षा आहे की किती उत्पादन निघू शकतं ह्या वर्षी पण?
दोन सव्वा दोन टना निघेल.
हां, खोडवा सुद्धा दोन सव्वा दोन टनांना निघू शकतो.
हो हो.
ठीक आहे, तर त्याची जाडी जरा पाहूया आणखी आपण. दाखवा जाडी थोडीशी. ती जाडी आहे आत्ताच घालून, फुटवे पण भरपूर आहेत, शिवाय त्याचा नेपा पण भरपूर चांगला आहे. ठीक आहे, जरा मला पानाची रुंदी दाखवा जरा थोडीशी. अच्छा, हां, म्हणजे पानं पानं पण रुंद आहेत आणि हिरवेगार हिरवेगार पण एकदम चांगला आहे. ठीक आहे, अच्छा, ओके. तर असं हे सुंदर असं खोडवा पीक आपण पाहिलं, तर तुम्ही ह्या तुमच्या खोडवा पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी कंपनीकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद.
धन्यवाद.